चला, परत एकदा स्वागत आहे सगळ्यांचं. श्री स्वामी समर्थ. आजचा विषय आहे बालपण. बालपण हे सगळ्यांनाच आवडतं. आठवण जर काढली तर ते गोड हसू चेहऱ्यावर मावत नाही. ते म्हणतात ना, बालपण देगा देवा मुंगी साखरीचा रवा. सुंदर त्या वाक्यामध्ये भरपूर काही भावना दडलेल्या आहेत. किती भारी होतं ना आपलं बालपण. आपली जॉईंट फॅमिली असायची मोठी. आपले चार पाच चुलते एकत्र राहायचे. त्याचे समजा एका एकाला दोन दोन, तीन तीन पोरं, म्हणजे सात आठ बहीण भाऊ सगळे एकत्र राहायचे. किती जॉईंट फॅमिली, किती एकोपा होता त्याच्यामध्ये, गोडवा होता त्या नात्यामध्ये पहिले, नाही का? आता किती बदल झालाय ना, खूपच बदल झालाय. पहिलं जर समजा एक परिवारातल्या एखाद्या मुलाचं म्हणा, मुलीचं म्हणा, दुखायला लागलं समजा, तर विचार करत नव्हते, हा त्याचा मुलगा आहे, त्यांनीच घेऊन जाव. कोणी एक जण ज्याच्या नजरेत पडलं बा दुखतंय, कोणी पाटकोळी म्हणा, बैलगाडी झुपून म्हणा, दवाखाना तर नव्हताच शक्यतो, दवाखान्यात तर नेतच नव्हते, वैद्याकडे नेत होते, जडीबुटीवरच सर्दी खोकला काय असेल ते नीट करत होते. पण असं माझं तुझं कधीच नव्हतं, उपकाराची भाषा नव्हती. आणि पहिली आजी, आजीला तर कोणी विसरणार नाही, मी तर खरंच विसरणार नाही. खरंच आजीसारखी माया असते कोणाला? आजीना सांगितलेलं महाभारत, कृष्णाच्या कहाण्या, जात्यावरची गाणी, सासूरवासनीची गोष्ट, रात्र सुद्धा कमी वाटत होती गोष्टी, गप्पा मारायला, गोष्टी ऐकायला. सगळ्या बहिणी, चुलत भाऊ, ते सगळे बसायचो आम्ही. चुलत भाऊ तर पहिले म्हणतच नव्हते माझे भाऊ आहे म्हणून, आता तरी शब्द निघतोय माझ्या तोंडून. आमचे भाऊ, आमची बहिणी, आम्ही सगळे बसायचो आजीजवळ. आजीना प्रेमाने जवळ घ्यायचं, तोंडावून हात फिरायचं, बाई तू आली का? इतक्या छान छान गोष्टी सांगायच्या. तेव्हा भलेही टीव्ही नसायची, पण आपोआप चित्रीकरण व्हायचं डोळ्यासमोर. आजीनं समजा महाभारत रामायणची जर सांगायला लागले तर लगेच समोर रामायणचं चित्रीकरण करायचं. सासूरवासनीचे सांगितलं तर सासूरवासनीचं सुद्धा रडायला यायचं, इतक्या भारी गोष्टी सांगायची आजी आमची. आता शोधली तरी तशी आजी भेटणार नाही. कारण दुधापेक्षा साईवर प्रेम असतं म्हणजे म्हणतात ना, ती म्हणजे आजी.
खरंच जॉईंट फॅमिली आज पण पाहिजे होती तशी, पण तसं नाही राहिलं आता. मीपणा, मीच मोठी, माझंच ऐकलं पाहिजे, मलाच सगळं कळतं, मीच हुशार आहे, मी केलंय सर्वांचं, माझं कोणी करत नाही, असं झालंय. म्हणजे मीपणा जास्त आलाय. पहिलं काही एवढं हे नव्हतं. मम्मीचे त्यांचे झाले, आपल्या आईवडिलांचे झाले, त्यांच्या भावाभावाचे झाले, जावा जावाचे झाले, कधी भांडण म्हणून आपल्या कानी तरी आलीत का? कधीच नव्हतं तसं. खरंच पहिलं बालपण खरंच छान होतं. आणि आपली पहिली शाळा, झेंडावंदन जर असलं तर आदल्या दिवशी सूचना द्यायचे मास्तर लोक, उद्या झेंडावंदन आहे, मस्त दोन वेण्या घालून या, रेबनी लावून या. 2-3 दिवस आधी ग्राउंडला वर्गामध्ये पताके लावायचे, वर्ग सजवायचा, आपले कागदी झेंडे करायचे तयार, लावायचे वर्गामध्ये, वर्ग सजवायचा त्यांनी, लेझिमची प्रॅक्टिस. त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणायचे व्यवस्थित तयार होऊन या, दोन वेण्या घालून या. तो गोडवा, ते झेंडावंदन अलगच होतं. पहिले प्रेस नसायची, तांब्यामध्ये कोळशे घेऊन पकडीना धरून प्रेस करायचं शाळेचे कपडे. ती एक तयारी होऊन गाव शाळेमध्ये जायचो. खरंच खूप छान होतं पहिलं. सुगडी भेटायची खायला, कबड्डी, खो खो, मैदानी खेळ तर सांगूच नका. कधी आई म्हटली नाही पोरांसोबत का खेळती तू, मास्तर लोक म्हटले नाही पोरांमध्ये खेळायचं नाही, कधी भेदभाव जाणवलं नाही. पण आजकाल बघण्याचा दृष्टिकोन बदललाय की सर्वांना नजर झाली आहे, त्याच्यामुळं कुठं काय कुठं काय घडतंय, त्याच्यामुळं पण आता मुलं मुली एकत्र खेळत नाही, मैदानी खेळ राहिले नाही, शाळेला ग्राउंड राहिलं नाही पहिल्यासारखं. पहिलं ग्राउंड काय होतं आपल्या शाळेला.